ह्या भाग्यश्री हॉटेलचा मालक स्वतः इथं येतो, ओपनिंग करतो, फ्रांचायझी देतो, शाखा देतो, पैसे घेतो. अरे तुझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस आम्हीच बोललो ना, ती मूर्ती बघून लाज वाटली ना, इथं कशी फ्रांचायझी द्यावी म्हणून शाखा द्यावी. उद्या त्या ठिकाणी हाडकं पडतायत, पक्ष्यांनी कुणी हाडकं उचलून तिकडं पडले, एखाद्या दारुड्याने पाठीमागं जाऊन अंधारामधून एखादं एखादी हड्डी त्या मूर्तीकडं फेकली, एखाद्या समाजकंटकांनी त्याचं असणारं विटंबना केली, मनुवाद्यांनी काही विटंबना केली. संपूर्ण महाराष्ट्र नाही देश वेठीस धरला जाईल. कुठे आहेत जिल्हाधिकारी, कुठे आहेत महानगरपालिका आयुक्त, कुठे आहेत एस पी, कुठे आयुक्त, कुठे विभागीय आयुक्त? कशी काय मिळाली परवानगी? धार्मिक स्थळापासून जवळपास एक किलोमीटर अंतरावरती कशी काय परवानगी देऊ शकताय? त्या हॉटेल मालकाला पटकन ताब्यात घ्या, ज्यांनी कोणी फ्रँचायझी आणली, ज्यांनी कोणी उद्घाटन केलंय, आणि त्यांना विचारा तुम्ही काय परवानगी आणली आता, आणि हे फाडून टाका, उद्ध्वस्त करून टाका, त्याला असणार जेसीबीने काढून टाका तिथून. अठ्ठेचाळीस तासात जर हे विटंबना करणारं जर झोपडं उठलं नाही, हॉटेल उठलं नाही, तर मग परिणाम वाईट होतील.
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वे सर्वा. आपली सोळा नंबर शाखा छत्रपती संभाजीनगरला आपण ओपन केलेली होती. अं, सहा तारखेला त्याचं ओपनिंग केलेली होती. पण अं, आपण त्या शाखेला आधी ओपनिंग करायची ती विजिट दिलेली नव्हती. ती शाखा आपले बुद्ध विहार तिथं आहे, तिथं आपल्याला माहित नव्हतं की तिथं बुद्ध विहार आहे. त्याच्यामुळं आता लोकांच्या काय प्रतिक्रिया आले की बाबा तिथं बुद्ध विहार आहे, तिथं लोक दारू वगैरे पिऊन हे करतात. त्याच्यामुळं मी आता संभाजीनगरला स्वतः चाललोय. आपण ती शाखा बंद करायला चाललेलो आहे. आपण स्थलांतरित करणार आहोत ती शाखा तिथून पाच सहा किलोमीटर, आणि जवळ स्थलांतर होत नाही तोवर आपण हॉटेल बंद ठेवणार आहोत. मी स्वतः आज तिथं जा- चाललेलो आहे, कारण की आपल्याला कोणाचे मन दुखवायचे नाहीत आणि आपल्याला सगळे जाती एकसारखे आहेत. त्याच्यामुळे कोणाचे मन दुखले असते तर माफी असावी. आपण ती आधी चौकशी केलेली नव्हती, आपल्याला आज कळालेला आहे. आपले भाऊबंधाने व्हिडिओ टाकलेला आहे, त्यांना बी आपली कळकळीची नंतर जी व्हिडिओ टाकलेली आहे ती डिलीट मारा. आपण ती शाखा तिथून लांब तरी नेऊ, चार पाच किलोमीटर तरी नेऊ, नाहीतर तो वर्ष बंद ठेवणार आहे. जोवर शाखा आपली स्थलांतर होत नाही तो वर्ष बंद राहणार आहे. नमस्कार.